या व्हिडिओमध्ये पहा, एक तरुण चक्क हवेत चालतोय, हे अगदी 100% खरं आहे. व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या हे लक्षात येईल. सराव करून या तरुणानं हवेत चालण्याचं कसब मिळवलेलं आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये पाहू शकता, लोकांची गर्दी दिसतेय. गर्दीच्या मधोमध एक तरुण स्वतःची हवेत चालण्याची कला सादर करतोय. एक दोन नव्हे तर चक्क 18 पावलं तो हवेवरच चालतो. लोकांनी केलेलं गोल रिंगण तो केवळ हवेत चालून पार करतो. उपस्थितांनी टाळ्याचा प्रतिसाद देऊन त्याला, त्या तरुणाला साथ दिली. कोण हवेत चालू शकतं यावर विश्वास बसणं अवघड आहे. प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितल्यानंतर यावर विश्वास बसेल. कुणाला कशाचाही छंद लागू शकतो. हवेत चालण्याच्या या छंदाचं पुढं काय होईल की नाही सांगता येणार नाही, मात्र हे अगदीच युनिक आहे. यात कसलाही बनावटपणा नाही की फसवेगिरी नाही. हा व्हिडिओ झारखंड राज्यातल्या गुमला जिल्ह्यातील नवरत्नगड येथील आहे. झारखंड, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यामध्ये हा व्हिडिओ व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या तरुणाचं कसब वाखाणण्याजोगं आहे. साधारण 100-200 लोक या तरुणाचं कौतुक करताना दिसून येत आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमचीही प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.